संभाजी महाराजांच्या जन्मासारखा मुहूर्त दुसरा कुठलाच नाही. त्यामुळं माझ्या लग्नाची तारीख चौदा मे आहे. मी शिकलो पण माझं मस्तक मी कुणापाशी गुलाम नाही ठेवलं. त्यामुळे तुकोबांनी सांगितलं, आम्हा घरी शब्दांची रत्न, शब्दांची शस्त्र यत्न करू, शब्दाच्या आमच्या जीवाचे जेवण, शब्दाची वाट वगैरे तुका म्हणे पाच शब्दाच्या शब्दाची गौरव पूजा करू. आम्ही तुकोबांच्या विचारांचे आहेत आणि तुकोबांचा वारसा आम्ही पुढे चालणार आहे. त्यामुळे माझ्या लग्नात मी आंतरपाठ ठेवलेला नाही. हे माझ्या लग्नाची मूळ घटक आहे. माझा निर्णय कदाचित तुम्हाला पटेल, ज्यांचं लग्न झालं नाही त्यांनाही पटेल. साधी गोष्ट आहे, कोरोनामध्ये तुम्ही रविवार धरला का? कोरोना आला तुम्हाला रविवार नाही का? शुक्रवार नव्हता, अंडी शिजवून खाल्ली ना तुम्ही? खाल्ली का नाही? मग कुठे गेला तुमचा धर्म कोरोनामध्ये? तो क्या उठाएंगे तलवार जिनके बाजू में दम नहीं, लड़ते बेजुबानों से, कभी मर्दों से लड़कर देखो, तलवार मेरे टुकड़े बिखेरे. जय जिजाऊ. आहे. मी शिकलोय, मी कुणाचा गुलाम नाहीये, मी कुणाचा गुलाम नाही. मला माझे निर्णय घ्यायचा अधिकार आहे, समाज आहे. माझा निर्णय कदाचित तुम्हाला योग्य वाटत नसेल. इमारत बांधायची असेल, वीट व्हावं लागतं आणि दगड पण व्हावं लागतं. मी वीट झालोय, तुम्ही दगड व्हा. मला प्रश्न विचारला होता, तुमच्या लग्नाचा मुहूर्त काय? वैदिक परंपरेनं अकरा मे ही माझ्या लग्नाची तारीख होती. पण मी त्याच दिवशी ज्यांनी अकरा मे तारीख चालली साकारली त्यांना सांगितलं, आमच्या बापाची जन्माची तारीख चौदा मे आहे. आणि त्याच्यासारखा संभाजी महाराजांच्या जन्मासारखा मुहूर्त दुसरा कुठलाच नाही. त्यामुळं माझ्या लग्नाची तारीख चौदा मे आहे. राहिला प्रश्न, माझ्या गावातल्या आजी सत्तर वर्षाची शेतामध्ये घोरपताना म्हटली, अगं बाई म्हटली, त्या पम्याच्या लग्नात फुलं आहेत म्हटली. अगं आजी, तू शिकली नव्हती म्हणून तुझ्या बी लग्नात तांदूळच होतं. तुझी लेकरं शिकली पण तुझी लेकरं ब्राह्मण व्यवस्थेची गुलाम झाली. मी शिकलो पण माझं मस्तक मी कुणापाशी गुलाम नाही ठेवलं. त्यामुळं इतकं सांगितलं त्या आजीला की आजी, ज्यावेळेस आपला नातू कॉलेजला जातो, ज्यावेळेस त्याला प्रपोज करत होतो, गुलाबाचा फुल वापरतो आणि तांदूळ तुमच्या शेतामध्ये ज्यावेळेस तांदूळ पिकतो त्या तांदळावर तुम्ही पाय देत नाहीत, चपला सोडून तांदळावर जातात. तांदूळ तुम्ही भात शिजवून खाता आणि तो तांदूळ तुम्ही मंडपात फेकता. योग्य आहे काही? अहो, विदर्भ मराठवाड्यामध्ये तांदळामुळे भातामुळे कित्येक लोक कुपोषित झाले ना. तुम्ही म्हणताल मग सर ह्यात चुकीचं काय? माझ्या लग्नात तांदळाचा वापर केला, मी फुलांचा वापर केला. ही फुलं गुलाबाची नाहीत, गुलाबाची असती तर मी तुम्हाला मारले असते, काटे तुम्हाला टोचले असते. हे झेंडूचे फुलं आहेत. राहिला प्रश्न, तुमच्या लग्नात आंतरपाठ का नाहीये? मी तेच सांगतोय, जगद्गुरु तुकोबांनी सांगितलं, आम्हा घरी शब्दांची रत्न, शब्दांची शस्त्र यत्न करू, शब्दाची आमच्या जीवाचे जेवण, शब्दाची वाट वगैरे तुका म्हणे पाच शब्दाच्या शब्दाची गौरव पूजा करू. आम्ही तुकोबांच्या विचारांचे आहेत आणि तुकोबांचा वारसा आम्ही पुढे चालणार आहे. त्यामुळे माझ्या लग्नात मी आंतरपाठ ठेवलेला नाही. हे माझ्या लग्नाची मूळ घटक आहे. माझा निर्णय कदाचित तुम्हाला पटेल, ज्यांचं लग्न झालं नाही त्यांनाही पटेल. साधी गोष्ट आहे, कोरोनामध्ये तुम्ही रविवार धरला का? कोरोना आला, तुम्हाला रविवार नाही का, शुक्रवार नव्हता, अंडी शिजवून खाल्ली ना तुम्ही? खाल्ली का नाही? मग कुठे गेला तुमचा धर्म कोरोनामध्ये? तुमचे वार कुठे गेले? अगं एखाद्या महिलेच्या ज्यावेळेस शरीरात रक्ताचं प्रमाण कमी होतं त्यावेळेस डॉक्टर सांगतो, अगं शेंगाळे गुळ खा, अंडी खा, चिकन खा, मग ते का नाही योग्य वाटत? त्यामुळं हा निर्णय आपण घेतलेला आहे. माझा निर्णय तुम्हाला पटेल, ज्यांना पटत नाही त्यांच्यासाठी एकच सांगतो, वो क्या उठाएंगे तलवार जिनके बाजू में दम नहीं, लड़ते बेजुबान से, कभी मर्दों से लड़कर देखो, तलवार पे टुकड़े भी तेरे. जय जिजाऊ, जय जिजाऊ म्हटलं की तुम्ही जोरात जय शिवराय म्हणा, हा माझा विजय. जय जिजाऊ, जय जिजाऊ.